अशा रीतीचे जे गुंड करणारे, गुंडगिरी करणारे जे लोक आहेत त्यांना पाठिंबा देणारे, त्यांना पैसा पुरवणारे, गाड्या पुरवणारे, त्यांच्या पाठीशी कधी उभे राहू नका. त्यांना त्यांची जागा दाखवून द्या. आरक्षण मिळणार नाही. ओबीसी मध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही. बेटा छोड़ दे हथियारों की बात, तू हमसे क्या टकराएगा? अरे जो जो हमसे टकराए सब मिट्टी में मिल जाए. मराठा समाजाला आमचा विरोध नाही. मराठा समाजाला आरक्षण द्या हे मी पण सांगतो. आमचे सगळे लोक सांगतात मराठा समाजाला आरक्षण द्या, वेगळं आरक्षण द्या, वेगळं आरक्षण द्या हे सांगतो. कारण 300, 350, 375 जाती ह्या ओबीसी मध्ये आहेत. त्यांना आतापर्यंत फक्त 9.5% आरक्षण मिळालं. सचिवालयामध्ये ज्या नोकऱ्या आहेत ना त्याच्यामध्ये फक्त 9.5% जे आहे नोकऱ्या मिळालेल्या आहेत. आरक्षण 27% ओबीसी मध्ये, ओबीसीला आरक्षण मिळालं आतापर्यंत फक्त 9.5%. अरे आम्हाला अजून जे आहे आमचं आरक्षण जे आहे पूर्ण तुम्ही करत नाही, हा? आणि तुम्ही मागताय आमच्याकडे आरक्षण. एवढ्या सगळ्या जाती आहेत. मगाशी त्या परत त्या जाती कुठच्या आहेत हे मी सांगणार नाही का, परंतु आमचं म्हणणं आहे वेगळं आरक्षण द्या, चुकीचं आरक्षण देऊ नका, चुकीचे पायंडे पाडू नका. एक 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 मला कळत नाहीये. त्या बीडमध्ये मराठा आरक्षण जाळपोळ प्रकरणातील आरोपींना विनामूल्य जामीन मिळवून दिल्याबद्दल ॲडव्होकेट संतोष घोलप त्यांच्या टीमची दखल घेऊन सत्कार करण्यात आला. सदर सत्कार संपादक जितेंद्र शिरसाट, मराठा क्रांती मोर्चा समन्वयक बीबी जाधव, रुपेश राजे बेंद्रे पाटील, हे सगळे कार्यकर्ते. असे अनेक नावं आहेत, लवाळे आहेत, धांडे आहेत, नि कोण नि कोण. का रे बाबा, लोकांची घरदारं जाळली, बायका पोरं मेली असती, अशा लोकांना पकडल्यानंतर जामीन देण्यासाठी जे उभे राहिले, ठीक आहे, त्यांचं प्रोफेशन असेल ते उभे राहिले, पण तुम्हाला त्यांचा सत्कार करण्याचं कारण काय? हे सगळं काय सांगता?
या सगळ्यांना जाळपोळ करण्यासाठी कोणी उद्युक्त केलं? मी तर पहिल्यापासून सांगतोय की तुम्ही सगळे यांच्या पाठीमागे आहात आणि म्हणूनच हे जे उपोषण करते आहेत ना, ते सांगतात की त्यांना पकडू नका, त्यांचे गुन्हे मागे घ्या आणि जामीन झाल्यानंतर त्यांचा सत्कार करायला जातात. याचा अर्थच तो आहे की हे सगळे तुमचेच गुंड होते ज्यांनी ही घरं जाळली, ज्यांनी हॉटेल जाळली, तुमचे गुंड होते. हे सगळं पाहिल्यानंतर छगन भुजबळ मध्ये आला. तोपर्यंत मी छगन भुजबळ गप्प होतो. उपोषण करते त्यांच्या आजूबाजूला सगळे पिस्तूलधारी, तो एक पिस्तूलधारी पकडला, काय ना तो बेदरे बोदरे काय ते त्यांचं नाव आहे बाबा, काय नाव आहे त्याचं, लायसन्स नाही. 2 महिन्यात जालन्यात आली 200 बेकायदा पिस्तूल. 2 महिन्यात जालन्यात आली 200 बेकायदा गावठी पिस्तुले. 5000 रुपयाला पिस्तूल मिळतंय. काय पोलीस करताय? कुणासाठी हे पिस्तूल आले आहेत? कशासाठी आले आहेत? कुणाला मारण्यासाठी पिस्तूल आले आहेत? कुणाला हे लोक गोळ्या घालणार आहे? काय यांचा हेतू आहे? काय यांचा प्लान आहे? काय करता आमचं इंटेलिजन्स? शोधून काढा कशासाठी आले आहेत, कोण आहे त्याच्या पाठीमागे, कोण पैसा पुरवताय या सगळ्यांना, कोण त्यांचे हात मजबूत करताय. तो राजकारणी असेल, लहान असेल, मोठा असेल, कदाचित तो समाजकारणी असेल. समाजकारणी जर खरा असेल ना, तो असले धंदे करणार नाही. हे असले धंदे जे आहेत ना, हे राजकारणी लहान मोठे, कुणाला जिल्हा परिषदेला जायचंय, कुणाला आमदार केला जायचंय, कुणाला खासदार केला जायचंय, जे आहेत ते भीतीने मदत करतायत. ज्यांना व्हायचंय ते काहीतरी आणखी मतं आम्हाला मिळतील म्हणून मदत करतायत. लक्षात ठेवा, पुन्हा मी सांगतोय महाराष्ट्रातील सर्व जनतेला, अशा रीतीचे जे गुंड करणारे, गुंडगिरी करणारे जे लोक आहेत त्यांना पाठिंबा देणारे, त्यांना पैसा पुरवणारे, गाड्या पुरवणारे, त्यांच्या पाठीशी कधीही उभे राहू नका. त्यांना त्यांची जागा दाखवून द्या.
काही काही लोक जात आहे, काही राजकीय अधिकाऱ्यांना, राजकीय नेत्यांना सांगतात आमचा येणार आहे मुंबईमध्ये मोर्चा, आमच्या पाठीशी उभे राहा. अरे, आणि तेही सांगतात काय काय आमच्या महिला भगिनी पण सांगतात, मोठ्या नेत्या, मी आहे तुमच्या पाठीमागे. मला सगळ्यांना सांगायचं, मला विचारायचं आहे, कोणाच्या पाठीमागे तुम्ही राहा? मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या, या मागणीसाठी तुम्ही पाठीमागे राहणार असाल त्यांच्या, माझं म्हणणं नाही, मी सुद्धा तुमच्या बरोबर आहे. परंतु आता ते जे म्हणतात की घेईल तर ओबीसी मध्येच आरक्षण घेईल, आरक्षण मिळणार नाही. ओबीसी मध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही. अरे चार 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 आयोग, खत्री आयोग, बापट आयोग, असे अनेक आयोग आले आणि त्यांनी मराठा समाज गेला. त्यांनी सांगितलं आम्हाला सामाजिक दृष्ट्या मागास करा आणि आरक्षण द्या. त्यांनी सांगितलं नाही, तुम्ही सामाजिक दृष्ट्या मागास नाही. त्यांनी ते फेटाळलं, सुप्रीम कोर्टानं फेटाळलं. आणि आता मला मोठं आश्चर्य वाटायला लागलेलं आहे, वेगवेगळे जे आहेत लोक उभे राहिले, वेगवेगळे आयोग उभे राहिले. आता तर ते पहिल्या आयोगाचे त्या लोकांनी तर राजीनामे दिले घाबरून, आता नवीन आहे, त्यांना काम एकच आहे की मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे. ओबीसी आयोग आहे की मराठा आयोग आहे. बरं, त्याच्यानंतर आणखीन दुसरी एक फळी निर्माण झाली. आदरणीय दिलीप भोसले, माजी न्यायमूर्ती, मुख्य न्यायमूर्ती हायकोर्टाचे, आणि अनेक असे जे आहेत, गायकवाड आहेत, शिंदे आहेत वगैरे वगैरे. मला मोठं आश्चर्य वाटतं, मी एका ठिकाणी वाचलंय का वकिलांनी चांगली त्याची माहिती दिली. ते म्हणाले की ह्या देशाचा जो मुख्य न्यायमूर्ती आहेत, सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायमूर्ती, त्यांचा पगार आहे 2,80,000 रुपये.
या देशाचे आजचे मुख्य न्यायमूर्ती सुप्रीम कोर्टाचे, त्यांचा महिन्याचा पगार 2,80,000 रुपये आणि दिलीप भोसले आणि त्यांचे इतर लोक, दिलीप भोसले यांचा पगार 4,80,000 रुपये. मुख्य न्यायमूर्ती आजचे त्यांना 2,80,000 आणि यांना 4.5 लाख रुपये. त्यांच्या बरोबरचे जे इतर आहेत त्यांना सुद्धा तसं. अरे काय चाललं, हा जनतेचा पैसा. मला मग सगळे विचारतात, अरे तुम्ही सरकारमध्ये आहात, सरकारमध्ये बोलायचं तर तुम्ही बोलणारच आहे आणि बोलतच असतो. आणि तुम्ही जे आता मी जिथे बोलतो त्याच्याद्वारे जे आहे ते सरकारमध्ये जातच असतं ना, आणि सरकार वाचतच असतं मी काय बोलतो ते. हो, याच्यानंतर भीती तरी काय? भीती अशी की छगन भुजबळला बघून घेऊ, छगन भुजबळला सोडणार नाही, आम्ही घेणारच, आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही. हे सगळं काही सुरूच आहे. भीती एवढी की त्यांची मीटिंग असली तर बीड बंद, जालना बंद. अरे काल परवा जे आहे, काल प्रधानमंत्री आले मोदी साहेब नाशिकमध्ये, तर नाशिक बंदचा आदेश कोणी काढला नाही हो. अरे आले यांची मीटिंग, त्याच्यामुळे म्हणे बंद. अरे काय बंद? आणि हा हे बघा, हे फोटो तुम्हाला दिसणार नाही, पण तुम्हाला माहिती आहे कोण बोलला असेल. हा? आमच्या हातात दंडुके, सरकारला पायाखाली तुडवू शकतो, भुजबळांनाही पाहून घेऊ. काय पाहून घेतो बाबा तू? दंडुके काय, पिस्तूल काय? मला त्यांना सांगायचंय, बेटा छोड़ दे ये हथियारों की बात, बेटा छोड़ दे ये हथियारों की बात, तू हमसे क्या टकराएगा? अरे जो जो हमसे टकराए सब मिट्टी में मिल जाए. कौन है ना? तुम हमसे टकराए, हथियारों की बात करता है.